दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये जिल्ह्यातील राजकारणाचे अनेक किस्से सांगितले. त्यांच्यासोबत आलेले राजकारणातील अनेक अनुभव त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी हितगुज केले. पुढील काय होईल, 2029ची विधानसभेची निवडणूक मी लढणार आहे असे सांगितले.
सेक्युलरवादी, एकदम खरं बोलतात ते आणि जे एक वेळेस पवार साहेबांनी बोलले तर त्याच्यावर ते कधी निर्णय चेंज करत नाही आणि त्यांनी सगळ्यांना घेण्याची त्यांची सवय आहे. तर ते गेल्या एक 9 वर्षापासून ते मला कुठं घेऊ शकले नसेल, त्यांची त्यांना खूप खंत असेल, परंतु असे काहीच नाराजी नाही. आपणच तिथे सक्षम नसल्यामुळं, माझ्या मागे काहीच नसल्यामुळं मी म्हटलं त्यांना त्रास देण्याच्या ऐवजी आपण हा पक्ष सोडून द्यावा.
तर तुम्ही त्यांचं ऐकलं होतं ना विधानसभेत?
नाही नाही, ते तर मी तीनच वेळा ऐकलं त्यांचं.
आता काय भूमिका आहे नगर परिषदच्या?
जेव्हा मी 16च्या विधान परिषदेला उभा होतो, सावंत आले होते इथं, तर सावंतनी काही सांगितलं होतं की बा तुझे खर्च झालेले आहेत ते पैसे देतो. हे जे आले आमचे प्रस्थापित नेते घुईखेडकर, प्रवीण देशमुख, त्यांनी म्हटलं आमच्यासाठी घ्या. मी बोलवलं संजय राठोड मदन राव, मला यांना घ्या, तर म्हणे हो एवढे एवढे देऊन टाकतो म्हणे. त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले, म्हणून उसके तो आ जाएंगे, तुम हमारे को भी दे दो. माये दिले नाही संजय राठोडनं आणि यांचे दिले नाही. तर एवढे जे खानदानी संस्थानिक लोक आहेत ते जे पैसे घेऊन जातात, मला आमदार तर माजी आमदार करतात, माझ्या कृपांनी यांनी अनेक पदं भूषवले, पैसे घेतले आणि आता ते परत आलेले आहे. त्यांना शुभेच्छा आहेत, ते चांगलं करूनच दाखवणार हे आता नगर परिषद जिल्हा परिषदमध्ये, कारण ते लोकनेते आहेत. प्रवीण देशमुख, घुईखेडकर साहेब. आता दारव्हा दिग्रस नेरमध्ये तर घुईखेडकर साहेब एक हाती सत्ता आणणार संजय राठोडांच्या विरोधात, मला विश्वासच आहे. पण हे जे पैसे घेण्याची प्रवृत्ती दुसऱ्याची आणि जे मी पैसे दिलेले होते, मी राजकारणात 5 पैशाचे भ्रष्टाचार केलेला नाही आहे किंवा भ्रष्टाचाराच्या बळावर पैसे कमवून ह्या लोकांना दिले नाही. माझे स्वकष्टाचे घामाचे पैसे आहे. यांच्यासारखे बँक भरती घोटाळ्यात पैसे कमवून ते खर्च करत नाही ते. तर याच्यावर त्यांचं एक तर माझं हे बोलणं मान्य करावं त्यांनी, नाही तर माझ्यावर मानहानीचा दावा करावा. हाताशी धरून ही जी बँक आहे जिल्ह्याची, शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची बँक आहे, त्याच्यावर परत भरती काढली आहे आणि शासनाने दिलेले जे 5-7 एजन्सी असते ज्या चुकीच्या पद्धतीने होतात, यावेळचे दर 40 लाख रुपये निघाले अशी ऐकी माहिती आहे.
तर त्याचा विरोध करण्यासाठी परत आता मी प्रत्यक्ष पत्र घेऊन आदरणीय गृहमंत्र्याकडे जाणार आहे, त्यांना निवेदन देणार आहे व त्यांना सांगणार आहे.
सेंट्रलचे गृहमंत्री.
हा, सेंट्रलचे गृहमंत्री, सहकार मंत्री, त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की याच्याकडे लक्ष द्या आणि जर सगळं व्यवस्थित असेल, पारदर्शीप्रमाणे होत असेल तर आपली काही अडचण नाही, भरती तर झालीच पाहिजे. परंतु आता निवडणूक आहे एका महिन्यानंतर, त्याच्या खर्चासाठी आता निवडणूक करून लोकांकडून अशी ऐकीव माहिती आहे माझी, माझ्याकडे त्याचा पुरावा नाही आहे, परंतु त्याची चौकशी करावी अशी माननीय मुख्यमंत्री व माननीय आपले देशाचे गृहमंत्री त्यांना मी विनंती करणार आहे की बा ही बँक भरती थांबवून प्रक्रिया योग्य पद्धतीने TCS मार्फत भरती करावी ही विनंती करणार आहे. आमचं असं, आमचं एवढं साम्राज्य, आम्ही लोकांचे, म्हणजे एक तुम्हाला सगळ्या लोकांना एक प्रश्न विचारायचा आहे, तर तुम्ही एक शेवटी तुम्ही माणसं आहे, म्हणजे काका एक समजत नाही, त्याला मी पैसे देतो तुम्हाला, तुम्हाला पदही देतो, तुम्हाला पैसे खाऊन जातात, त्याच्यानंतर सांगतात आम्ही खानदानी, आम्ही संस्थानी, आणि आम्हाला शिव्या देतात, ते काही समजलं नाही मला. विशेष करून मी सांगत आहे वसंत घुईखेडकर आणि प्रवीण देशमुखबद्दल. प्रवीण देशमुख पहिले माणिकराव जेव्हा पडला तेव्हा तो कुरकीला पाडण्यासाठी या राष्ट्रवादीमध्ये आला, अजितदादा गेला. त्याच्यानंतर माझ्या कृपेने तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला. जशी जिल्हा परिषद अध्यक्षाची टर्म संपली, परत त्यानं राष्ट्रवादी सोडली आणि प्रचंड जिल्हा परिषदमध्ये भ्रष्टाचार करून प्रचंड एक केसमध्ये तर त्यांनी धीरज देशमुख हिंगोली नावाचा व्यक्ती होता, सोलरच्या टेंडरमध्ये त्यांनी 20 लाख रुपये घेतले होते व त्याचं काम केलं नाही, ते पैसे मी भरले त्या धीरज देशमुखला, आहे तो जिवंत आहे. आणि हे फुशारक्या मारतात. त्याच्यानंतर ते काँग्रेस पहिले शेतकरी संघर्ष समिती स्थापन केली, नंतर ऐन 19च्या लोकसभेच्या वेळी माणिकराव उभे होते म्हणून ते काँग्रेसमध्ये गेले. नंतर त्यांची गॉडफादर ते आपटली तिथं, ते यशोमती ठाकूर परत इकडं आले. तर आणि हे जे मी सांगत आहे, एक तर त्यांनी मान्य करावं, नाही तर माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा किंवा आमची नार्को टेस्ट करावी. हे आठवण करून दिला आमच्या पक्षनेत्यांनी. इथं काही लोक ज्यांनी यवतमाळला लुबाडून खाल्लेला आहे, ते स्वतः जेलमध्ये जाऊन आलेले आहे, त्यांचा हस्तक इथं निवडून आला मांगुळकर महाविकास आघाडीच्या रूपाने. परंतु शहराचं बकाल तसंच आहे, वर्षभर झाला अजून कोणती योजना आली नाही, 24 तास पाणी पुरवठा चालू झाला नाही, रस्त्याचं खड्ड्याचं साम्राज्य पूर्ण शहरभर आहे, अजूनही कचऱ्याच्या टेंडरचं काही नाही. मी स्वतः खर्च लावून ट्रॅक्टर लावून खर्च उचलण्याचं ठरवलं होतं. मी माझ्या जो जाहीरनामा होता त्याच्यात सांगितलं होतं, जर शासनातर्फे नाही झालं तर मी स्वतः स्वखर्चानं यवतमाळचा कचरा दूर करणार. अशी परिस्थिती काही दिसत नाही आहे. गुन्हेगारी काही कमी झालेली नाही आहे. तर आता अशी सांगायची वेळ आलेली आहे, काही आमदार आहे तर एखादा पंचायत समितीचा सदस्य आहे, याच्यात काही जास्त फरक दिसत नाही असं मला वाटते. बुंदीलाजी अशाची सहमत नसणार, परंतु हे सत्य आहे. त्यात नाही कोणता पॅनल उभा केला नाही, कोणता पक्ष वगैरे मला घेणार तर त्या पक्षाचं काम करू, नाही तर बघू पुढं.
नाही.
किंवा जे आपले काही लोक गेलेले आहे इतर पक्षात, तर आपलं काही असेल एखाद्या ठिकाणी, आपलं तर कसं आहे, काय आपण काय कसं असते, आपल्या जिल्ह्यात एक चांगलं आहे साहेब. आपल्या जिल्ह्यात एक सगळ्यात चांगलं काय आहे, खानदानी परंपरा आहे अनेक गोष्टीची. कोणी रेल्वेची जागा बळकवायची. आणि आपल्या जिल्ह्यात एकच उदाहरण आहे साहेब भारतात, म्हणजे आजोबाई जेलमध्ये, पोरगाई जेलमध्ये, नातू जेलमध्ये, असं हे आपल्या यवतमाळचं वैशिष्ट्य आहे. तर हे एकमेव घराणं भारतातलं आपल्या जिल्ह्यात यवतमाळमध्ये आहे. आजोबाई जेलमध्ये गेले होते, पोरगाई जेलमध्ये, नातू जेलमध्ये गेला होता. कचरामुक्त झाला यवतमाळ, 24 तास पाणी पुरवठा चालू झाला. कारण की काँग्रेसनं तर माझेच मुद्दे घेऊन निवडणूक लढवली ना. गुन्हेगारीमुक्त झाला, भयमुक्त यवतमाळ झाला का?
नाही. कालच आर्मी रोडवर चाकूची घटना घडली.
नाही, ते तर विषय नंतर मला माहीत झाला ना हे त्याच्यातलेच आहे म्हणून. असू द्या, मग आपण सोडली राष्ट्रवादी. आणि तथाकथित जे लोक आहे, आव्हान करा त्यांना की ते बाजोरियावर मानहानीचा दावा दाखल करा तुम्ही. आम्ही किती खानदान, 28 संस्था, 29 संस्था, आमचा बाप आमदार, ही गोष्ट वेगळी आहे. आम्ही कधी जिल्हा परिषदमध्ये निवडून नाही आलो, 2 वेळा पडले कॉप्शनमध्ये जिल्हा परिषद. पहिले आपल्या इथं कॉप्शन होतं जिल्हा परिषदमध्ये. 92मध्ये निलय नाईक जिल्हा परिषद अध्यक्ष असताना हा घुईखेडकर कॉप्शनमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष झाला होता. आणि दरवर्षी सांगते 50,000 मतं घेतली होते. अरे 50 नाही, 41,627 मतं घेतली होती. 86,000 मतांनी पराभव झाला होता ऐतिहासिक. 50,000 मतं घेतली होती. तर आता दारव्हा दिग्रस नेरची निवडणूक समोरच आहे, नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची, ती निवडूनच आणणार. ती वरिष्ठ उपाध्यक्ष आहे. आपल्यावर जे उपकार आहे राजकारणात ते आदरणीय दादांचे आहे, बाकी कोणाचे नाही. शरद पवाराचे आपण कधी लाजीन नाही. शरद पवारांनी आपल्यासाठी कधी फेवर केलं नाही. त्यांचं म्हणणं आपण आपलं आदरणीय आपले पक्षाचं नेतृत्व, एक देशाचं नेतृत्व म्हणून नेहमी त्यांचा मान ठेवला, परंतु वेळोवेळी त्यांनी आपल्याला कधीच साथ दिली नाही. दादा सोडून राजकारणात आपल्यावर कोणाचेच उपकार नाही.
जिल्ह्यातूनही नाही आणि राज्यातही नाही.
दादा
अजितदादा. समिति सभापति राष्ट्रवादी के थे, बैंक हमारी थी, कृषि उत्पन्न बाजार समिति हमारी थी. तो अब मेरे वजह से वो सब चली गई थी, वापस लेके आएंगे. नाइक साहब का इतना बढ़िया काम है इधर में, साहब रोज हफ्ते में 4 दिन इधर ही रहते. ये नीलेश अध्यक्ष जनतेतून आणावा, ज्याच्यामुळे हे यवतमाळचा रखडलेला विकास आहे. कमीत कमी जे आता जे बोगस आमदार आहे त्या मानसिकतेचा नसून जो यवतमाळ शहराचा विकास करू शकेल अशा चांगल्या स्वच्छ चेहऱ्याला. आणि कसं आहे, इकडे महाराष्ट्रात महायुती आहे, देशातही आहे. तर पण मला हे पटलं यांचं, आमचे जे माझ्यावर टीका करतात ना, ते मोदीजीवरून एवढे प्रभावित आहे. जसं मोदीजी सांगतात, काही झालं तर नेहरूजीने केलं होतं, कुछ भी हो गया तो नेहरू जी की वजह से हो गया था बोलते. वैसे झाले ये कुछ भी हो गया तो बाजोरिया की वजह से हो गया बोलते. अभी बाजोरिया ये राष्ट्रवादी में भी थी, वो राष्ट्रवादी में भी थी. इसलिए अब सबको मोकळीक है, आराम से बढ़िया दोनों राष्ट्रवादी बढ़ाओ, है की नहीं, और परफॉर्मन्स दिखाओ. कुछ भी हो गया तर ते बाजोरियामुळे झालं नाही म्हणून. मला तर <clears throat> 5 एप्रिलला एक लेख लिहिला होता बुंदेलाजीने. आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष होते, तर ते यवतमाळला येत होते, प्रदेशाध्यक्ष होते, जलसंपदा मंत्री होते. त्यांनी खूप सुंदर लेख लिहिला, मंत्री आले आरोपीच्या दारी, लोकदूतमध्ये नाही, तो याचा जयस्वालचा पेपर कोणता होता, चेंज आहे, त्याच्यामध्ये खूप सुंदर असं एक आरोपी मंत्री आले आरोपीच्या दारी. म्हटलं वा काय लिखाण म्हटलं बुंदेलाजी, वा वा वा, छान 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 छान, नाही का. तर तुमच्या माहिती करता बुंदेलाजी न माझ्यावर कोणताही आरोप नाही, कोणती FIR नाही, मी तिहाड जेलमध्ये जाऊन आलो नाही तुमच्या मालकासारखं. माझ्यावर कोणताही आरोप नाही आहे तुमच्या माहिती करा. त्या दिवशी कोणता आरोप, माझ्यावर FIRच नाही सिंचन घोटाळ्याची कोणत्याही, माझ्यावर कोणताही आरोप नाही आहे. आणि 376 नाही बरं, म्हणजे 420चा नाही आहे, 307चा नाही आहे. माझ्यावर मी निष्कलंक आहे, भ्रष्टाचाराचाही आरोप नाही. असेल तर दाखवा बाबा तुम्ही, है ना. अच्छा करने की कोशिश कर रहे हैं तो अपने को एक संधि मिलने को ना, वो तो लोगों के हाथ में है ना नागेश भाऊ, है कि नहीं? तो फिर नहीं है तो फिर जब अभी मेरे को अभी कल खानवे साहब आए थे, भाऊ म्हणे तुम्ही 8-15 दिवसाआधी आलं पाहिजे होतं, एक पॅनल तयार करायला पाहिजे होतं, लोक थांबून होते. म्हटलं कोणत्या पक्षाकडून? आज मी समजा नागेशला म्हटलं, नागेश थांबून राहा बरं, आपण करू.
आज तर नागेश माझ्याकडे आला असता ना, भाऊ तुमचं पक्षही नाही, तुम्ही पॅनलही नाही खडं केलं, आता मी कोणत्या पक्षाकडे जाऊ? बघा माझं काहीतरी, आता मला उभं राहायचं आहे, तुम्ही कुठून आणली असती? माझ्याकडे पक्षही नाही, माझ्या हातात काहीच नाही. तर जेव्हा मी तुमचं काही करू शकत नाही, माझ्या कार्यकर्त्याचं कोणाचंही, तर जे दुसऱ्या पक्षाकडे भविष्य आहे, तर मी तुम्हाला कसं थांबवायचं नागेश भाऊ, सांगा ना. आता कोणाला वाटते काँग्रेसमध्ये जमते, कोणाला वाटते सेनेत जमते, पण माझ्या निदर्शनात असं आलं, हे जे 2-4 दिवसापासून आणि मागच्या आठवड्यात मी आलो होतो, ते जे 58 जागा आहे त्याच्यासाठी सगळ्यात इच्छुक म्हणजे कमीत कमी 58 जागेसाठी 1000 लोक तिकीट मागत आहेत ते बीजेपीसाठी, त्याच्यानंतर सेनेसाठी, नाही भेटली तिथं तर उबाठा, नाही सॉरी शिंदे सेना, बाकीचे पक्ष तर मला माहीत नाही कोणते आहेत. ये थे ना, पूछा था ना दर्डा ने, लेकिन सिंचन घोटाले का आरोपी का है करके पूछा था ना. और जब मैंने फार्म भरा तो वो कीर्ति गांधी मेरे नजीक के लोगों को बोला था, ये दोनों मादरचोद है बोले, शरद पवार और ये बाजोरिया, इनकी मिली भगत है, जानबूझ के फार्म भरे. तो पुरावा रखना पड़ता था. तो इतने दिन आपकी साथ रही, आगे भी रहेगी, मैं राजकारण में रहूँ नहीं रहूँ, अब इच्छा नहीं है अपनी, लेकिन एक स्वतंत्र करके अब कोई पक्ष के साथ जुड़ने का नहीं, 2029 की तैयारी करने की. मेरे को जो यवतमाल मेरे से कुछ हो के आज तक अपन ने जो भी करे होंगे, अच्छा करे होंगे, बुरा करे होंगे, पण अपने पक्ष से किससे अपन ने बेईमानी नहीं करी. आपण पाच पैशाचे कोणाचे मिंदे नाही, कोणाला फसवलं नाही, कोणाला काही झालं तर देण्याचाच प्रयत्न केला.
सेवा करने की अभी जनता की बस आडल्या नाडले का.
हाँ, जनता करने की, तुम्हारे को इलेक्ट्रिक स्कूटर दूसरी नवी दिला देने की, धक्का मारने देने की नौबत नहीं आनी, यही सब करने का फ्रंट पेज पे.
बिल्कुल. नहीं नहीं.
इसलिए शांत रहो, बता रहा मैं अपनी जिम्मे में बहुत उदाहरण है. मैं तिहाड़ जेल के कागज लेके आया, उसके बाद ही बोल रहा हूँ. तिहाड़ जेल में एक दिन थे और उनके स्टेटमेंट है, और एक दिन रहता था बोले तो जिंदा ही वापस नहीं आता था. ऐसा है, उनका प्रेम है अपने को. मोदी से बड़ा फोटो छापते थे अपना.
नातू तो नहीं था, वो दोनों देखे थे ना. नातू भी हो गया.
हाँ, नातू भी, नातू भी,
दोनों का ही नाम है
हाँ, ये
हाँ हाँ, क्या
उसमें. नातू का नाम ही कहाँ है? नातू का नाम ही नहीं है ना.
नातू होता नाही, नातू होता ना, मोठा मुलगा होता ना.
अरे दरडा
होता नातू होता.
कागज है मेरे पास, देखना है, छापते कल
नहीं नहीं, वो ते स्वातंत्र्य
छापते
कौन कौन?
सैनिक.
कागज देता विथ प्रूफ तुम्हारे को तिहाड़ जेल का. मैंने माहिती थी कि अधिकार में लाया हुआ, कितने तारीख को जेल में थे, कितने बजे आए, कितने बजे निकली, छापता कोई है? काय को जान दो अपने, बस एवढंच बोलायचं होतं, बाकी.